चला आज बनवूया मूग डाळीची भजी. तर इथे आपण ना 100 ग्रॅम एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याचे एक आता एकदम छान असे कुरकुरीत आपण याची भजी तयार करूया. तर चला आपण पहिले हे डाळ ना धुवून घेऊया. तर डाळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने अशी स्वच्छ धुवून घ्यायची, कारण डाळीला कधी कधी ना पावडर लावलेलं असतं, तर त्यामुळे स्वच्छ धुवून घ्या 1 ते 2 पाण्याने. डाळ बघा आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आणि आता याच्यात भरून असं पाणी ठेवले. 2 तासासाठी आपण याला भिजत ठेवूया. 2 ते 3 तास ठेवले तरी चालेल. हे बघा 2 तास ठेवली होती आणि डाळ बघा आपली मस्त अशी भिजली छानपैकी. आता यातलं पाणी आपण बघा असं नखाने तोडून बघितले सहज तुटते, ते एकदम डाळ व्यवस्थित भिजली आपली बघा. आता यातलं पूर्ण पाणी काढून टाकूया आपण. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ काढून घेतली बघा. त्याच्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या, तुम्हाला थोडीशी तिखट बनवायची असेल भजे तर तुम्ही थोडे अजून जास्त वाढू शकता. अर्धा इंच अद्रकचा तुकडा मिक्सरला पाणी न टाकता बघा दरदर असं वाटून घेतले. पाणी नाही टाकायचं आणि थोडंसं दरदर ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं. त्यानंतर एक मोठा कांदा, थोडीशी कोथिंबीर टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून घेऊया आपण. पाणी टाकलं ना तर पातळ होतं आणि कांदा आणि मीठ टाकलं तर याला पाणी थोडंसं अजून सुटतं आणि डाळ भिजलेली असते त्यामुळं ते व्यवस्थित बारीक होतं. आणि आपल्याला एकदम बारीक करायचं नाही, थोडं दरदर ठेवायचं, म्हणजे ते भजी खाताना थोडंसं असं कडक छान लागतात खायला. चिमूटभर हळद टाकली मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेच बनवणार आहे मी, याचे भजे ठेवणार नाही आहे, लगेच आपल्याला बनवायला घ्यायचे. तर इकडे बघा आपलं तेल गरम करायला मांडलं होतं आणि तेल व्यवस्थित गरम झाले. आता याच्यात आपण बारीक बारीकच बनवणार आहोत, तर आपण बारीक बारीक अशी भजी टाकूया बघा, एकदम छान असे. बारीक टाकले तर व्यवस्थित पटकन फ्राय पण होतात आणि ते खायला पण छान लागतात बारीक बारीक. आता जेवढे बसतील तेवढे आपण टाकूया. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं, एकदम जास्त कडक पण नाही आणि जास्त थंड पण नाही. तर तुम्ही जास्त गरम केलं ते वरून लगेच डार्क होतील आणि आतमधून कच्चेच राहतील, आणि थंड असलं ना तर ते खाली कढईला चिटकतील, आणि थंड तेल असलं की जास्त तेल पण पितात. ते बघा 1 मिनिट झालं की असे पूर्ण भजे टाकून झाले तर लगेच पलटी करून घ्यायचे आपल्याला. आलटून पलटून याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आपल्याला.
आणि छान डार्क कलर येऊपर्यंत, आपला गोल्डन असा कलर येऊपर्यंत त्याला फ्राय करायचे बघा. हे बघा, 3 ते 4 मिनटं लागले आपल्याला आणि स्लो गॅसवरच बनवले मी एकदम क्रिस्पी होण्यासाठी. तर हे एकदम मस्त कलर आला, आता काढून घेऊया. अशा पद्धतीने आपलं बाकीचे राहिलेले पण फटाफट तळून घेऊया. ते बघा, आपली भजी पूर्ण तयार झाले आणि एकदम मस्त असे गरमागरम, ते बघा, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी आपली मुगाची भजी तयार झाले. बरोबर मी ब्लॅक टी बनवलेली आहे, तर मी जास्त दुधाचा चाय नाही पत म्हणून ब्लॅक टी बनवली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवा, एन्जॉय करा पावसामध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.